नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आत्ता व्हिएतनामची माझी टूर चालू आहे आणि आजचा आहे तिसरा दिवस. काल आम्ही हानोई सिटी टूर केली आणि आज आता निन बिन वगैरे त्यांचं जे काही गुरिल्ला वॉर वगैरे लढलं आहेत ते बघायला जातोय. चला माझ्याबरोबर.
Bamboo, okay? Here. Philly, sit down.
बांबूचे धागे आहे आणि या बांबूच्या धाग्यांपासून या निरनिराळ्या हे बघा, हे जे क्लॉथ बनवलं.
First, I want introduce this towel, coconut towel. This cleaning, clean everything you can use for kitchen table, car, garage, and mirror, clean everything. And that's made from coconut fiber.
हे सगळं बांबूपासून बनवलं आहे.
Yeah, it is made from coconut fiber. Now I want to show for you see.
हे बघा, अशा पद्धतीने केलं जात आहे आणि इथे
On the table, I have a soya sauce. Soya sauce, I'm sorry, <laughs> soya sauce.
हा बांबूचा धागा म्हणजे कापसापासून जसा बनतो तसा हा बांबूपासून बनतोय.
Cooking oil. A little water. Now I use that. No clean. That's no clean, and you this one time in my hand, look, my hand dirty and a lot of oil here. With me, I wash my hand and I try again. Wow, so many oil.
हे जे तुम्हाला इथे बनवलेलं दिसतंय हे सगळं बांबूच्या धाग्यापासून बनवलेलं आहे.
Now I try again. I have a more than soy cooking oil and water.
एकंदरीत
Now I use towel from coconut fiber.
कारण इथे South east एशियामध्ये बांबूचं पीक खूप होतं.
Okay, watch me doing that. Watch me. This
हे सगळं बांबूपासून बनलेलं आहे. हे बांबूचं फायबर आणि त्या बांबूच्या फायबरपासून हे बनलेलं आहे. बघा, ते सॉफ्ट आहे एकदम, महाग आहे. हे 4 टॉवेल आहेत, 2 लाख व्हिएन डॉंग भागिले 300 करा, एवढे रुपये. हे तुम्हाला जे टेडी बिअर टाईप दिसतंय किंवा काय आहे ते ॲक्च्युअल ब्लँकेट आहे. मोठं ब्लँकेट होतं त्यांनी आणि त्यात निरनिराळ्या पद्धतीने ते लपेटून घेता येतं. हे बघा,
Follow me here. Face shower and hand towel here made from bamboo fiber.
सगळं बांबूचं आहे. हा,
It's very soft. Absorb water very quickly. For face shower and hand towel.
हे बघा, इथे लिहिलंय Bamboo.
Where you from? Where you from? Oh, yeah, right. Face shower, hand shower, and napkin bigger here.
हे बघा,
Face shower for hand shower.
हे अशा पद्धतीनं ते वापरता येतात. हे बघा,
Blanket for children here. Blanket for Blanket for children here, made from bamboo fiber.
हे काय आपल्यासाठी नाही आहे, तर ड्राईंग कॅप आहे. म्हणजे आंघोळ केल्यानंतर हे डोक्याला बांधलं की सगळं पाणी टिपून घेते ते. टी शर्ट्स आहेत. 10% डिस्काउंट आहे. हे बघा, 9,06,000 व्हिएट डॉंग भागिले 300. छान आहे सगळं. हे बघा शर्ट, आता खूप चांगले चांगले प्रकार आहेत. पण ते काय आहे आता, हे ट्राउझर्स आहेत इकडे. हे बघा, हे छान छान ट्राउझर्स आहेत, सगळं बांबूचं. हे बघा, हे जॅकेट्स आहेत, हे शर्ट आहेत. हा बघा, छान आहे फॅब्रिक, अत्यंत छान आहे बांबूचं.
Jacket you can use for any season, summer.
मंडळी, आता आम्ही आलो आहोत वाली या जागेवरती. हे एक आयलंड आहे, म्हणजे बेट सारखं आहे. हे बघा, तुम्हाला दिसेल हे चारी बाजूनी कॅनॉल आहे आणि हे असं बेट आहे आणि इकडे एक देऊळ आहे. ते देऊळ आम्ही बघायला चाललेलो आहोत. आज सांगायची महत्वाची गोष्ट अशी आहे की आमच्या बसमध्ये एक फक्त युरोपियन आहे, बाकी सगळे इंडियन आहेत. भारतामध्ये व्हिएतनामचं प्रेम भारीच वाढलेलं आहे आणि व्हिएतनाममध्ये बघतो इकडे भारतीय पर्यटक खूप दिसत आहेत. आणि 1000 वर्षांपूर्वीची हे जे 3 दरवाजे दिसत आहेत, यातले बाजूचे 2 आहेत ते जनतेसाठी आहेत, मधला दरवाजा हा राजासाठी आहे.
Taking care of the buffalo cow, and also he and his friend in the village. They
इथे स्पीड लिमिट घातलंय 5 किलोमीटर पर आवर. <laughs> आता चालण्याचा स्पीड 5 किलोमीटर पर आवर कसा काय धरता येईल? आहे मजा मजा असते कुठे कुठे काय काय.
या जागेचं नाव आहे वालू. वालू, वा, खरोखर वा वा म्हणण्यासारखीच आहे.
When he name to the Đinh Tiên Hoàng.
हे राजाचं नाव आहे डिन तियांग हांग.
The newborn name was the Đinh Bộ Lĩnh.
हे त्या राजाचं देऊळ आहे, तिकडे आपण चाललो. छान आहे, बाग वगैरे चांगली मेंटेन केलेली आहे. हे ड्रॅगन आहेत मला वाटतं.
Food. They bring
हा इथे ड्रॅगन जो काढलेला आहे, हा राखणदार आहे.
shoes or gold, silver,
आपल्याकडे दरवाजावरती कसे असतात देवळात तसा
Yeah. And this long
इकडे ड्रॅगनची प्रथा आहे.
After, so this place is the where the place the king worship his parents. In Vietnam, almost people the moon calendar we burn
60% व्हिएतनामीजना कुठलाही धर्म नाही.
flower, the green light
त्यांचा मूळ जो
on the altar.
त्यांचे पूर्वज आहेत, त्या पूर्वजांची ते पूजा करतात आणि ते अशा पद्धतीने इथे त्याची वर्शिप करतात.
In the temple.
हे झाडांना स्वतःच्या
From
ताब्यात ठेवणं हा भाग इथे साऊथ ईस्ट एशियामध्ये खूप आहे.
future Four times
स्वतःला हवं तसं त्यांना direction देणं हा प्रकार भारी आहे.
four direction in 1, 2, 3, 4.
मला तो क्रूर वाटतो.
In pagoda.
या मंदिराचा प्रवेशद्वाराचे खांब आहेत आणि ह्या मंदिराकडे आम्ही आलेलो आहोत आता. या उदबत्त्या हे लोक अँसेस्टरसाठी म्हणजे आपल्या पूर्वजांसाठी लावतात. हे राजाचं सिंहासन आहे. हे बघा, पालखी टाईप, त्याच्यावरून ते घेऊन जायचे राजाला.
Everybody no photo inside.
हे ते देऊळ आहे. हे बाहेरून फोटो काढतोय, आतमध्ये फोटो काढायला मनाई आहे. वालू इथे आम्ही आलोय जेवण्यासाठी या हॉटेलमध्ये, बँक साय.
तीन मजले चढून वरती आलो आहे, त्यामुळे खरोखर म्हणजे जेवण आपण मेहनतीने मिळवलंय असं झालेलं आहे. या इथे चटण्या आहेत, चिली सॉस आहे, सोया सॉस आहे, एक चिली सॉस आहे, इकडे टोमॅटो केचप आहे, एक चिलीज आहे, लिंबू आहे, हे ब्रेड आहेत या ठिकाणी. हे एक प्रकारचं सॅलडच आहे, हेही सॅलड आहे. हे ककुंबर, हे फ्राय केलेले भात किंवा चुरमुरे आहेत. त्या पलीकडे आहेत ते देखील भाताचं काही ओट सीडचं चहा आहे, चहाचा फ्लेवर. हे इथे नूडल्स आहेत, कॅबेज वगैरे भाज्या आहेत, फ्राईड राईस आहे. What is this?
Vegetarian.
हो, हे this is हे व्हेजिटेरियन सूप आहे. टोफू आणि भात आहे.
Ich mag weder Tofu noch Eggplant.
पुढे काय आहे ते बघूया. मला वाटतं स्प्रिंग रोल्स आहेत तिथे पुढे. हे अंड्याचं केक आहे, हे स्प्रिंग रोल आहेत, हे व्हेज आहे, हे बीफ आहे, बीफ आतमध्ये याच्यात. हा, हे बकऱ्याचं दिसलंय बऱ्याच दिवसांनी इकडे. हे मशरूम्स आहेत, फॉरेस्ट मशरूम्स. हे फिश आहे, डीप फ्राईड केलेला फिश आहे आणि हे चिकन आहे मशरूम बरोबर. हे सूप आहे इथे, हे सी फूड सूप आहे. हे बघा, हे सी फूड सूप आहे. हे आपल्या फेण्या साबुदाण्याच्या, हे बन आहेत. हे खाली मोमोज सारखं काहीतरी दिसतंय आणि हे फ्रूट डिश. असा हा लंचसाठीचा बुफे आहे, तेव्हा या जेवायला. मंडळी, जेवण सगळं चांगलं होतं, फ्राईड राईसही चांगला होता, नूडल्सही चांगल्या होत्या, टोफूचा प्रकार चांगला होता. त्याच्यामध्ये एकच गोष्ट होती नवीन, ती म्हणजे सुशी. जापनीज सुशी आम्ही खाल्ली नव्हती, तर त्या सुशी मागून ढकलते बाई, जायचंय तिला लवकर. सुशी हा प्रकार चांगला होता, पहिल्यांदाच खाल्लाय. बाकी सॅलड वगैरे ठीक आहे नेहमीप्रमाणे. एकंदरीत बरं होतं, पोट भरलं. <laughs> इथे वालू मध्ये जेवण झाल्यानंतर तुम्हाला सायकलिंग करायला देतात. सायकल फुकट आहे, त्याच्यावरती बसायचं आहे आपण आणि चालवायचे आपण. हा एक म्हणजे ज्यांना ठीक आहे, ज्यांना फिरायचं आहे सायकलवरून या बेटाच्याला गोल हे मारायचं आहे फेरफटका, त्यांच्यासाठी चांगलं आहे. आमच्यासाठी काही उपयोगाचं नाही. आमचे निम्म्याहून जास्त सदस्य इथे बसून आहेत. इथे 7-8 जण गेलेत फिरायला, जाऊ द्या. मंडळी, या कॅनलमधून आता बोटिंगसाठी आम्ही आलेलो आहोत. त्या समोर होड्या दिसत आहेत, त्या होड्यांमधून आम्हाला ते फिरवणार आहेत. तेव्हा आता निसर्गाचा आणि बोटिंगचा आनंद घेऊया. अतिशय सुंदर असा व्ह्यू दिसतोय. इथूनच बोटिंगला जायचंय. चला, बोटिंगला निघालोत आम्ही. हे बघा, आज वीकेंड आहे, शुक्रवार, त्यामुळे कचकवून गर्दी आहे. हे बघा, 4 जणांना एक होडी आहे आणि 2 जणांना एक होडी आहे. आम्ही 4 जणांच्या होडीत आहोत. हे एक मद्रासी कोणीतरी आहेत, ते आमच्याबरोबर आहेत. जेम्स बॉन्डच्या पिक्चरमध्ये जो पाठलागाचा सीन आहे तो सगळा इथे घेतलेला आहे असं हे सांगत होते. कुठला पिक्चर मला असं आठवत नाही, 17-18 पिक्चर बघितले मी. डॅनियल क्रेगच्या स्कायफॉल ह्या बॉन्ड मूवीचं इथे पाठलागाचं शूटिंग झालेलं होतं, आता आठवलं. या कॅमेऱ्याने टिपणं कठीण आहे, प्रत्यक्ष डोळ्याने येऊन बघणंच हीच खरी गंमत आहे यातली. जरूर या. समोर जी गुहा दिसते त्या गुहेतनं आता आपल्याला पुढे जायचं आहे. त्या पाण्यातनं एक गुहा दिसते, त्या गुहेतनं चला जाऊया. एक वेगळा अनुभव.
हे लांब केव आहे. लांब म्हणजे लांब नव्हे, लांब 60 मीटरची आहे. हे बघा कसं निसर्गाचं रूप आहे हे. हे बघा, पलीकडच्या बाजूने बाहेर पडलंय. हे बघा, एखाद्या टनेलमधून आपण जसा जातो बोगद्यातून, तसा हा बोगदाच आहे, फक्त हा पाण्यातला आहे. असे अजून दोन आहेत रूट नंबर 2 वरती. रूट नंबर 3 वरती एक आहे, तो खूप मोठा आहे, 1 किलोमीटरचा, 1-1.5 किलोमीटरचा. हे लहान लहान आहेत. आलो बाहेर आलो. आता बघा इकडून समोर कसा डोंगर पसरलेला आहे तो, उंच उंच डोंगर, त्याच्यामधून ही नदी जाते. ही बघा, त्या बाजूला आणखीन एक केव आहे, दाखवतो तुम्हाला. तिकडच्या बाजूला आहे ती. हे बघा, तिकडे लोक जात आहेत. अजून एक केव आहे समोर असं दिसतंय. हे एक देऊळ आहे. हे देऊळ म्हणजे त्यांचे देव कुठला नाही आहे, ते अँसेस्टर्स ना, म्हणजे राजे वगैरे त्यांचे जे आहेत होऊन गेलेले, त्यांना भजतात ते, उदबत्त्या वगैरे लावतात, बाकी काही नाही. आता आपण हा जो मोठा डोंगर दिसतोय, या डोंगराच्या मधून असणारी ह्या माणसाच्या डोचक्याच्या पलीकडे जी गुहा आहे त्या गुहेत शिरणार आहोत. हे बघा, सगळे जात आहेत आतमध्ये, आपण देखील जाणार आहोत त्या गुहेत. हे डोंगर कसे आहेत बघा या बाजूने. हे बघा, या गुहेत आपण शिरतोय. इथे एक वैशिष्ट्य आहे, याच्या तुम्हाला एवढ्या होड्या दिसत आहेत, त्या होड्यांमध्ये 90 ते 95% होड्या वल्हवणाऱ्या बाया आहेत. इथे व्हिएतनामीज बायका खूप कष्ट करतात, मेहनतीची कामं व्हिएतनामीज बायका करतात, घर सांभाळतात. म्हणजे पुरुष सुद्धा करत असतील, पण मी कोणी पुरुष काम करत असलेला इथे बघितला नाही. सगळं बायकांचंच राज्य. मी ज्या हॉटेलमध्ये आहे तिथे देखील सगळं बायकांचंच राज्य. रिसेप्शनिस्ट पासून फार एक कुकपर्यंत सगळ्या बायका. हे बघा, या गुहेत आपल्याला शिरायचंय. या 250 मीटरची गुहा आहे. रेल्वे टनेलमधून जाते अशी आमची होडी जाते. हे बघा, हे दिवे लावलेले आहेत आणि या टनेलमधून आता आम्ही पुढे जाऊन बाहेर पडणार आहोत.
आता या तिसऱ्या गुहेमध्ये आम्ही शिरतो आहोत. ही जवळपास 320 मीटर ही गुहा आहे. हे बघा, या डोचक्याला लागू शकतात दगड वरचे. या गुहेतनं आम्ही जायचंय. व्हिएट नाम आहे सुंदर, पण रुद्रभीषण आहे. आहे छान. का बघा, हे लाईमस्टोन आहेत. हे लाईमस्टोन सगळे पाणी गळून गळून त्यांची अशी विविध रूपं तयार झालेली आहेत. ही बघा, या खालच्या बाजूने निमळते. तुम्ही जर नर्मदेला गेलात तर तिथे गुप्त गोदावरी म्हणून आहे, तिकडे अशा स्वरूपाची गुहा आहेत. पण भारतामध्ये हे असं सापडणं रेअर आहे. निसर्गसंपन्न भारत देखील आहे. भारतातल्या देखील नद्या वगैरे सगळं उत्तम आहे, पण ते सगळं डोळ्यांना सुखावणार आहे, आनंद देणार आहे. हे जे आहे हे थोडंसं, हा निसर्ग हा थोडा दचकवणारा आहे, मनात धडकी भरवणारा असा हा निसर्ग आहे. म्हणून मी याला मगाशी रुद्रभीषण म्हटलं. नीरव अशी शांतता आहे, फक्त वल्ह्याचा आवाज येतोय आणि माझ्या बोलण्याचा. एवढं शांत आहे. अनिलांची कविता आठवते, अशा एखाद्या तळ्याच्या काठी बसून राहावे मला वाटते, जिथे शांतता स्वतःच थकून निवारा शोधत आली असते. मधूनच असं वाटतंय की या शांत अशा नदीमध्ये झपकन एखादा ड्रॅगन वरती येईल. आणि मग आमची फाटेल. <laughs> असो. अखेर 2 तासाचं बोटिंग पार पडलेलं आहे. 2 तास म्हणजे खूप झाले, कारण सारखे ते उंचच उंच पहाड आणि पाणी आणि झाडी, शांतता, मधूनच मोबाईलवरती मोठे मोठ्यानं लावलेली गाणी, एखादा भसाड्या आवाजातला कोणतरी शांतता भंग करतोय, एवढंच, बाकी काही नाही. आता इथून 2 किलोमीटर चालत गाडीपर्यंत जायचं आहे. आलो 2 किलोमीटर आणि जायचंय 2 किलोमीटर. जवळपास 2000च्या आसपास इथे बोटी आहेत. सगळ्यांची पोटं भरत आहेत. चांगली गोष्ट आहे.
चार वेगळे वेगळे रूट आहेत, त्यामुळे गर्दी होत नाही एकाच रूटवर. एकंदरीत बरं आहे. तेव्हा मंडळी, हा होता निन बिनचा प्रवास. <clears throat> हा व्हिडिओ मी थांबवतोय कारण खूप दमलोय, पाठीला रग लागलेली आहे आणि पाय देखील दुखत आहेत. तेव्हा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, नेहमीच सांगणं, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.